श्री गणेशाय नमः. तर आज आहे दिवस क्लासचा आठवा आणि आज आपण शिकणार आहोत कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत आणि कोणत्या केल्या पाहिजेत. पहिली गोष्ट होती ती लाईन. तर लाईन तुम्हाला कधीही टच करून काढायची नाही आहे. जसं की विदाऊट टच करून, स्पर्श न करता तुम्हाला लाईन ड्रॉ करायची आहे. सुरुवातीला आणि शेवटला पॉईंट आला नाही पाहिजे आणि कुठेच लाईन हे ब्रेक होता कामा नये. ह्या पद्धतीने लाईन तुम्हाला ड्रॉ करायची आहे. दुसरी पद्धत म्हणजे दुसरं एलिमेंट जे आहे ते म्हणजे स्पायरल. स्पायरल ड्रॉ करताना तुम्हाला स्प्रेड करत तो ड्रॉ करायचा नाही आहे. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज तुम्ही तुमच्या मुमेंटने ड्रॉ करू शकता, बट प्रॉपर पद्धत कशी आहे, अँटी क्लॉकवाईज तुम्हाला तो ड्रॉ करत आतल्या बाजूला लहान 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 असे घेरे त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. पुन्हा तुम्ही जर पूर्ण स्पायरल तुम्हाला ड्रॉ करता येत नसेल तर अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज अशी स्पायरल तुम्ही हाफ हाफ पॅसेजमध्ये किंवा एरियामध्ये तुम्ही कवर करू शकता. अर्धी स्पायरल ड्रॉ करा, त्याची प्रॅक्टिस करा, पुन्हा अर्धी ड्रॉ करा आणि त्याची प्रॅक्टिस करा. त्यानंतर संपूर्ण एक स्पायरल तुम्ही मीडियम आणि लार्ज साईजमध्ये ड्रॉ करू शकता. तसेच त्याच्या पुढे जाऊन अजून लहान साईज म्हणजे anti clockwise then soft curve plus dot अशा 1, 2, 3, 4, 5, 6 अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही ती ड्रॉ करा. अँटी क्लॉकवाईज ड्रॉ करायचं आणि ड्रॉ करताना सरफेसला कोण टच असायला पाहिजे, विदाऊट टच करून ती ड्रॉ करायची नाही आहे. Then आतमध्ये तुम्हाला एक डॉट्स ड्रॉ करायचा आहे, लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट, हम्प्स, स्कॅलप, चेन हे सगळं ड्रॉ करत असताना तुम्हाला लेवल एकसारखी ठेवायची आहे, हाईट लेवल मीन्स. तर जेव्हाही आपण स्कॅलप ड्रॉ करतो किंवा हम्प्स ड्रॉ करतो किंवा फ्रिल किंवा चेन अशा चार नावं आहेत, तर या चारही नावांनी तुम्ही त्याला ओळखू शकता. आणि आता काय केलं पाहिजे, तर तुम्हाला एक परफेक्ट हाईट येण्यासाठी कंटिन्यू तुम्हाला एक रेफरन्स लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर यू शेप हे वारंवार ड्रॉ करायचे आहेत. ड्रॉ करताना अप अँड डाऊन, वर आणि खाली ही हाताच्या बोटांची हालचाल ही झालीच पाहिजे. ही झाली पहिली लेअर तयार. आणि फिनिशिंगसाठी ओव्हर रायटिंग म्हणजे पुन्हा एकदा वरची लाईन तुम्ही ड्रॉ करू शकता. तसेच तुम्हाला रेफरन्स लाईनचा आधार घेऊन, तसेच आत्ता मी जसं ड्रॉ करते की विदाऊट रेफरन्स लाईन न घेतासुद्धा तुम्हाला ड्रॉ करायचे आहे, जेणेकरून तिची हाईट सुरुवातीपासून शेवटपर्यंत सारखीच राहील. सगळे स्पायरल एका टोनचे असले पाहिजे, सॉरी, सगळे हम्प्स एका टोनचे असले पाहिजेत, वेगवेगळ्या टोनिंगमध्ये आपल्याला ते ड्रॉ करायचे नाही.
Then fourth one dot. Dot draw करताना भरपूर वेळा काही जण असे स्पेस सरफेसला तो डॉट टच करून ड्रॉ करतात आणि अवाक्यासारखा त्याचा आकार जो आहे तो उबडधोबड करून टाकतात. पण 4 नंबरचा हा डॉट कसा ड्रॉ करायचा की तुम्हाला जो कोन आहे तो 110 डिग्रीमध्ये होल्ड करायचा आहे, म्हणजे पकडायचा आहे. त्यानंतर तुम्ही क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज असे खूप व्हायब्रेशन्स क्रिएट करून, clockwise other anti clockwise vibrations create करून तुम्ही 110 डिग्रीमध्ये कोन होल्ड करून तुम्हाला डॉट ड्रॉ करायचा आहे. Then fifth one, तुम्ही जेव्हा वेव लाईन ड्रॉ करता तेव्हा ती ओबडधोबड करता आणि ती वर खाली खूप जास्त प्रमाणात होते, पण तसं करायचं नाही आहे. वेव लाईन ड्रॉ करताना म्हणजे वेव लाईन मीन्स लहरी लाट, तर ह्या लहरी ज्या आहेत, पाण्याच्या लाटा ज्या आहेत त्या ड्रॉ करताना तुम्हाला एका सरळ रेषेत त्या गेल्या पाहिजेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला फर्स्ट 4 लाईन ड्रॉ करून ह्या वेव लाईनचा वापर कुठे होतो, तर वेव लाईनचा वापर हा बॉर्डर लाईनमध्ये किंवा डिवायडर लाईनमध्ये होतो. 3 ते 4 लाईन मॅक्झिमम ड्रॉ करून हम्स ड्रॉ करायची आहे. एक रेफरन्स लाईन घेऊन त्या बिटवीन त्या डिस्टन्सच्या आतमध्ये तुम्हाला ही वेव लाईन मध्यांतर रेषेवर ड्रॉ करायची आहे, म्हणजे मधोमध ती वेव लाईन तुमची आली पाहिजे आणि त्याच्यामध्ये एकदम 00 साईजचे जे डॉट असतील ते तुम्हाला ड्रॉ करायचे आहेत. हे डॉट्स जे आहेत ते वेव लाईनला जॉईन होता कामा नये. तुमचे वेव लाईन आणि तुमचे डॉट्स दोन्हीही सेपरेट असायला हवे. तर हे झालं वेव लाईन, ते यूज कुठे करायची. सेवन्थ वन आहे की मिनी फ्लोरल कसा ड्रॉ करायचा. स्पायरल मी तुम्हाला सेकंड नंबरला सांगितले की स्पायरल कशी ड्रॉ करायची, ते पुन्हा एकदा रिमाइंड करा की कसं ड्रॉ करायचं आणि हम्स जे होतं थर्ड वन कसं ड्रॉ करायचं. आता मी तुम्हाला हे सर्कलमध्ये कसं ड्रॉ करायचं ते सांगते. असं ओबडधोबड ड्रॉ न करता प्रॉपर अँटी क्लॉकवाईज मुवमेंटने विथ टच करून सरफेसला डॉट देऊन 4 डायरेक्शन तुम्ही काढून घेऊ शकता किंवा अँटी क्लॉकवाईज तुम्ही चालू करू शकता. मध्यांतर व अप्पर लोअर साईडची जी हम्स आहे ती ड्रॉ करून घ्या. Then तुम्ही अप्पर साईडची हम्स ही एका हाईटमध्ये संपूर्ण गोलाकार स्थितीमध्ये तुम्हाला ती ड्रॉ करायची आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्ही जसं आपण वरती हम्स काढताना रेफरन्स लाईन ड्रॉ केली होती तसं तुम्ही सराउंडिंग एरियाला रेफरन्स लाईन ड्रॉ करून त्या दोन रेफरन्स लाईनच्यामध्ये तुम्ही हम्स ड्रॉ करू शकता, जेणेकरून पूर्ण 360 डिग्रीमध्ये तुमची जी हम्स आहे ती इवन यायला हवी आहे. Then leaves कसे ड्रॉ करायचे? खूप वेळा प्रेशर पुढे मागे झाल्यामुळे प्रत्येक वेळी लीफ्सचा आकार जो आहे तो चेंज होत असतो. त्यामुळे सुरुवातीला मी इथे 4 लाईन ड्रॉ केलेल्या आहेत. त्यानंतर मधल्या 2 लाईन मी बोल्ड करणार आहेत, बट त्या अगोदर आपण हम्स ड्रॉ करून घेऊयात. हे बघा, ह्या इतक्या सुंदर पद्धतीने हम्स जे आहेत ते ड्रॉ करता आले पाहिजेत ओव्हरलॅपिंग करून. त्यानंतर तुम्हाला एक डिस्टन्स मेंटेन करत लाईन ड्रॉ करायची आणि 2 ह्या डिस्टन्समध्ये तुम्हाला कंटिन्यू एका साईजचे स्लांटेडमध्ये लीव्स ड्रॉ करायचे आहेत. नंबर 1, लीव्स ड्रॉ करत असताना तुम्हाला ते स्लांटेडमध्ये 110 डिग्रीमध्ये हाताची पोझिशन असली पाहिजे. कोन 110 डिग्रीमध्ये होल्ड करायचा आहे. लीफ हे स्लांटेडच जायला हवेत. प्रत्येक लीफचा आकार सारखा असायला पाहिजे. प्रत्येक लीफला हा देठ असायलाच हवा. देठ एक पॉईंट आणि तो पॉईंट तुम्ही पुढे पुश करू शकता हलक्या हाताने आणि इतक्या सुंदर आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हा लीफ जो आहे तो ड्रॉ करू शकता. Stroke line dot and stroke line with dot या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे लीफ तुमचा जो आहे तो इथे तयार होतो. Then भरपूर वेळा you petal draw करताना आपली हाईट एक नसते, साईज एक नसते, ओबडधोबड आपण ड्रॉ करत असतो. तर वरच्या लीफ डिझाईनचा लीफ किंवा वाईन्सचा जो यूज आहे तो बॉर्डर लाईन किंवा डिवायडर लाईनमध्ये होणार आहे. आणि आठवा जो असेल ती म्हणजे पुन्हा 4 लाईन ड्रॉ करून तुम्हाला वरच्या 2 लाईन तुम्ही कोणताही बोल्ड करू शकता. आणि यूची बॉर्डर लाईन कशी काढायची तर 4 लाईन किंवा मॅक्झिमम 3 लाईन, मिनिमम 3 आणि मॅक्झिमम 4 अशा लाईन्स ड्रॉ करून तुम्हाला हम्स ड्रॉ करायचे आहेत. इवन हाईटमध्ये, एकाच हाईटमध्ये तुम्हाला ते ड्रॉ केल्यानंतर त्याच्या खाली तुम्ही रेफरन्स लाईन घेऊ शकता, जेणेकरून सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याची हाईट जी आहे ती सारखीच असायला हवी आहे. मला इथे एक्सपिरियन्स आहे त्यामुळे मी कंटिन्यू ड्रॉ करते, बट तुम्ही कशी ड्रॉ करायची तर तुम्ही रेफरन्स लाईन घेऊन त्या 2 लाईनच्या मधोमध बरोबर सगळे you petals तुम्ही ड्रॉ करायचे. खालची लाईन तुम्ही बोल्ड करायची आहे आणि कुठेही एम्प्टी स्पेस किंवा निगेटिव्ह फिलिंग हे राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. यू पेटलचा उपयोगसुद्धा बॉर्डर लाईन 2 डिझाईनला विभाजित करण्यासाठी केला जातो, हे लक्षात असू द्या. नाईन्थ वन आहे की लीफ कशी ड्रॉ करायची. 3 वेगवेगळ्या पद्धतीमध्ये लीफ ड्रॉ करायचे ते सांगणार आहे मी. तर ते प्रॉपर नीटनेटक्या पद्धतीने कसे करावेत हे तुम्ही असं करता ते करू नका, तर कसे करावे ह्या गोष्टींवरती माझा आजच्या लेक्चरचा फोकस आहे आणि मी तेच कंटिन्यू तुम्हाला सांगते. लाईन प्लस हम्स मी ड्रॉ करून घेते. आता लीफचा आकार कसा असायला पाहिजे तर तुम्ही जसा अल्मंड शेप ड्रॉ करता, पानाचा आकार कसा असतो की मध्यभागी फुगीर आणि दोन्ही बाजूला निमुळता, तसेच तांब्याचा आकार कसा असतो की मध्यभागी फुगीर आणि खाली जो त्याचा टेकू असतो तो कसा इतकाही निमुळता नसतो पण फ्लॅट असतो, पण तुम्ही तो रेफरन्स मात्र घेऊ शकता. किंवा माउंटन शेप तुम्ही घेऊ शकता की लीफ कसे ड्रॉ करायचे. इतके वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत आणि कुठलाही एक्झाम्पल घ्या जे तुम्हाला कन्व्हिनियंट असेल आणि त्या पद्धतीने ते ड्रॉ करा. मध्ये पानाला देठ असतो त्यामुळे ड्युअल लाईन ड्रॉ करायच्या आहेत. बाजूला जर तुम्ही सॉफ्ट कर्व लाईन्स जर ड्रॉ करत आहात तर मधली लाईन जी देठाची असेल ती बोल्ड करा आणि लेफ्ट अँड राईट दोन्ही लाईन्ससुद्धा तुम्हाला बोल्ड करायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे क्लिअर दिसते की माउंटेन शेपसुद्धा तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. मी पानं कशी ड्रॉ करायची यामध्ये माउंटेन शेपच तुम्हाला रेफर केलेला आहे. आता पहिले जो केला आपण तो लाईनसोबत ड्रॉ केला, दुसरा जो आहे तो गल्फ लीफ आपण ड्रॉ करतो की पानाच्या दोन्ही बाजू आपल्याला डार्क करायच्या आहेत. सॉरी, पानाच्या दोन्ही बाजू like left and right side देठाच्या दोन्ही बाजू आपण डार्क केलेल्या आहेत, त्यामुळे हा गल्फ लीफमध्ये जो आहे तो काउंट होणार. पुन्हा मी वेव लाईन ड्रॉ करत, सॉरी वेव लाईन नाही, soft curve line means stalk line draw केलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये कंटिन्यू लेफ्ट राईट अशी स्लँटेडमध्ये शेडिंग केलेली आहे. त्या अशा लाईन्स देऊन किंवा बोल्ड फिलिंग करून किंवा शेडिंग देऊन तुम्ही हे पानं जे आहे ते तयार करू शकता.